BaBa Nayak.
Dhule शहरातील संतोषी माता चौकातील शिवतीर्थ येथून दुचाकीवरून जाणारे दोन तरुण गुंगीकारक औषधं व टॅब्लेट विक्री करण्याच्या उद्देशानं बाळगताना आढळून आल्यानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडले. दोन्ही संशयित तरुण शिरपूर तालुका मौजे खुर्द बुद्रुक येथील असल्याचं उघडकीस आलंय. गांजा उत्पादनाचं अप्रत्यक्ष हब बनलेल्या शिरपूर तालुक्यातून गुंगीकारक औषधांचा धुळ्यात पुरवठा होऊन धुळ्यात विक्री केल्याचंही पुढे येते. या प्रकरणात शिरपूर तालुक्यातील एका मोठ्या संस्थेतील लिपिक पदावर कार्यरत असलेल्या महेश ईशी या बी फॉर्मचं शिक्षण घेतलेल्या इसमाचाही सहभाग असल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. संशयितांकडून एकूण 1,45,832 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय.
LCB धुळेमार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघंही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघंही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.
BaBa Nayak.